नमस्कार, मी Dr. omkar ninganure. आज देशी गाईचे तूप नाकामध्ये सोडल्यावर त्याचे काय काय पॉझिटिव्ह इफेक्ट पडतात ते सांगणार आहे. सकाळी उठल्यावर देशी गाईचं तूप थोडंसं कोमट करून दोन्ही नाकामध्ये दोन दोन थेंब टाकले असता ज्या व्यक्तींचे कॉन्सन्ट्रेशन होत नाही, ज्या व्यक्तींना झोप लागत नाही, ती झोप लागायला सुरू होते. तसेच ज्या व्यक्ती कायम स्ट्रेसयुक्त असतात, ज्यांना कायम चिंता असते, ज्यांना डोकं दुखत असतं, अशा व्यक्तींना देखील देशी गाईचं तूप कोमट करून दोन्ही नाकपुड्यामध्ये दोन दोन थेंब टाकले असता तेही कमी होतं. यालाच नस्य असे म्हणतात. हे नस्य सकाळी व रात्री झोपताना केले पाहिजे. याशिवाय ज्या मुलांना फिट्स येतात, झटके येतात, अशा व्यक्तींनी देखील हे घातले असतात त्यांच्या फिट्स कमी होतात. याच्यामुळे शरीरातील ऑक्सिजन लेवल वाढून येते. मेंदूचे काही विकार असेल, डोकेदुखी असेल, एखादा पेशंट मानसिक आजाराने त्रस्त असेल, ते देखील कमी होतं. तसेच काही मुलं मतिमंद असतात, गतिमंद असतात, ज्यांच्यामध्ये ॲक्टिव्हिटी कमी असते, त्याला माइलस्टोन म्हणतात. म्हणजे वेळेवर ज्या मुलांची व बौद्धिक क्षमता डेव्हलप होत नाही, ज्यांची वाचा कमी असते किंवा बोबडे बोलतात, अशा व्यक्तींनी देखील देशी गाईचं तूप दोन्ही नाकपुड्यांच्यामध्ये दोन दोन थेंब घातले पाहिजे. याच्यामुळे बल, बुद्धी, वर्ण, कांती हे देखील वाढून येते. मुलांचं कॉन्सन्ट्रेशन तर वाढतंच, पण एकाच जागी बराचसा वेळ बसण्याची क्षमता देखील वाढते, बौद्धिक क्षमता देखील वाढते. ज्या व्यक्तींचं नाकामधलं मांस वाढलेलं आहे, ज्यांना डस्ट ॲलर्जी आहे, ज्यांना सतत शिंका येतात, यांच्यासाठी हे रामबाण आहे. तसेच ज्यांना ऑक्सिजन लेवल कमी असतो किंवा फ्रेश वाटत नाही, ज्यांना सतत नर्व्हस वाटत असतं, अशा व्यक्तींनी देखील नाकामध्ये दोन दोन थेंब देशी गाईचं तूप सोडावं. हे पॅरालिसिसमध्ये तर काही दिवसामध्येच रिझल्ट येतो. ज्या व्यक्तींना जुनाट पॅरालिसिस आहे किंवा जस्ट येऊन गेलेला आहे, अशा व्यक्तींनी देखील देशी गाईचं तूप कोमट करून दोन दोन्ही नाकपुड्यांच्यामध्ये घालून घ्यावं. याच्यामुळे ज्या व्यक्तींना विसरण्याची सवय असते, डिमेन्शिया, अल्झायमरसारखे आजार असतात, यामध्ये देखील चांगले रिझल्ट दिसून येतात. Thank you.